नमस्कार मित्रांनो, फिल्मी ट्रेंड मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, लोकप्रिय दिग्दर्शक नागराज मंजुळे यांचे चित्रपट हे प्रेक्षकांच्या मनात एक वेगळीच छाप सोडतात. त्यांच्या चित्रपटांची पटकथा ही नेहमीच वेगळी आणि हटके असते. नेहमीच गाजलेल्या चित्रपटांमुळे चर्चेत असणारे नागराज मंजुळेंचा चित्रपट आता वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी काही दिवसांपूर्वी घोषित केलेल्या खाशाबा जाधव या चित्रपटाची कथा ही वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. नक्की हे प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नागराज मंजुळे यांनी घोषणा केलेल्या या चित्रपटाची मूळ कथा ही लेखक संजय दुधाने यांची आहे. त्यामुळे त्यांनी नागराज मंजुळे यांच्यासोबत जिओ स्टुडिओ, आटपाट प्रोडक्शन निर्माते ज्योती देशपांडे यांच्या विरोधात पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात कॉपीराईटचा दावा दाखल केला आहे. यामुळे नागराज मंजुळेंसह इतर सगळ्यांना समन्स बजाविले आहे. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी आतापर्यंत अनेक हिट सिनेमे दिलेत. चाहत्यांमध्ये देखील नागराज मंजुळे यांची फार मोठी क्रेज आहे. एका पाठोपाठ एक हिट सिनेमा देणारे नागराज मंजुळे आता वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी घोषित केलेल्या खाशाबा जाधव यांच्या सिनेमाची कथा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूळ कथा लेखक संजय दुधाने यांची आहे. खाशाबा जाधव यांच्या चरित्र पुस्तकाचे हक्क संजय दुधाने यांनी दोन हजार एक मध्ये खरेदी केले होते. त्यामुळे आता या कथेचे कॉपीराईटचे हक्क हे आता सुद्धा दुधाने यांच्याकडे आहेत. चित्रपटासोबत निर्मिती आणि प्रदर्शन करण्यासाठी मनाई आणि ठरावासाठी दुधाने यांच्याकडून ॲडव्होकेट रवींद्र शिंदे व ॲडव्होकेट सुवर्णा शिंदे यांनी पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात दावा दाखल केला आहे. याबाबत न्यायालयाने दिग्दर्शक नागराज मंजुळे व ज्योती देशपांडे यांना हजर राहण्यासाठी समन्स पाठविले आहे. दरम्यान नागराज मंजुळे यांच्या चित्रपटांविषयी बोलायचे झाले तर त्यांचे सगळेच चित्रपट हे गाजले आहेत. त्यांच्या चित्रपटांच्या यादीत फॅन्ड्री, नाळ, सैराट, झुंड, नाळ टू हे चित्रपट आहेत.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.